India TV9 News Maharashtra.
गावात 12:30 वाजताच्या सुमारास दत्ता शेळके यांच्या शेतातील विहिरीमध्ये विहिरीचा काही भाग कोसळून त्यामध्ये पोहणारी एकूण 5 मुलं होती. त्यापैकी 2 मुलं माती कोसळल्यामुळे त्यामध्ये अडकलेली आहेत. 3 मुलं सुखरूप बाहेर निघालेली आहेत. सदर ठिकाणी पोलीस प्रशासन तसेच तहसील, दक्षिण तहसील प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन तसेच स्थानिक लोकांच्या मदतीने आम्ही हे मुलं बाहेर काढण्याचं काम चालू आहे. सदर ठिकाणी शांतता आहे, काम वेगाने सुरुवात आहे.
किती वेळ लागला अंदाजे?
पाणी खूप असल्यामुळं जरा वेळ लागतोय, पण युद्ध पातळीवर काम चालू आहे.
सर, काय काय प्रयत्न केले आतापर्यंत मुलांना रेस्क्यू करण्यासाठी?
मुलांना रेस्क्यू करण्यासाठी आम्ही आता जवळपास एक 5 ते 6, 5 HP, 10 HPच्या मोटर्स लावून पाणी काढत आहे. तसेच JCBच्या मदतीने पण माती बाजूला घेण्याचं काम चालू आहे.
Okay sir, thank you sir. Thank you.
Thank you so much sir.